पावसाळा सुरू होताच पर्यटकांना धबधब्यांना जाण्यासाठी गर्दी होत असते. पावसाळी पर्यटनाला जाण्याचा अनुभव प्रत्येकासाठी रिफ्रेशिंग ठरतो. त्यामुळे पाऊस पडला की लोकांची पावसाळी सहलीचे नियोजन सुरू होते. सध्या सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पाण्याच्या ठिकाणी जाताना काळजी घ्या असं वारंवार सांगूनही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यामुळे अशा घटना घडतात. हा व्हायरल व्हिडिओ कर्नाटकातील केल्लूरजवळील अरसीनागुंडी धबधब्याचा असल्याचं सांगण्यात येत आहे. यावेळी धबधब्याच्या बाजूला असलेल्या एका दगडावर हा तरुण उभा आहे. तो या धबधब्याच्या बाजूला रील शूट करत आहे. यावेळी तो हालचाल करताना अचानक त्याचा पाय घसरतो आणि तो जोरात त्या दगडावर पडतो. हे सगळे त्याचा मित्र मोबाईलमध्ये शूट करत असतो. तरुण पडताच त्याचा मित्र त्याच्याकडे धाव घेतो. यानंतर या तरुणाचं काय झालं याची अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. परंतु सर्वांनी काळजी घेतली पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.